2 एप्रिल 2011 हा दिवस आठवला तर आठवणी ताज्या होतात त्या अंतिम सामना म्हणजेच भारताने जिंकलेला विश्वकप आणि धोनीने मारलेला तो षटकार. पण धोनीने ज्या मैदानावर तो षटकार मारला त्या मैदानाविषयी तुम्हाला कितपत माहिती आहे? आता मी सांगतो. तुम्हाला माहिती आहे की वानखेडे स्टेडियम म्हणजे याचे नाव वानखेडेच का पडले आणि याला उभारले कोणी उभारले आणि त्याला उभारण्याची गरज का पडली, हे प्रश्न तुम्हाला आता पडले असतील, पण याआधी पडले नाही. तर याच प्रश्नाचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. फक्त त्यासाठी व्हिडिओच्या खाली असलेले सबस्क्राईब बटन वर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेले बेल आयकॉन ऑलवर सिलेक्ट करा, कारण अशीच माहिती व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकर पोहोचते आणि तुम्हाला त्याची सूचना देखील लवकर मिळेल. तर वानखेडे स्टेडियम हे एका मराठी माणसाच्या अपमानातून उभारलेले एक स्टेडियम आहे. मुंबईमध्ये असलेले प्रचलित स्टेडियम म्हणजेच वानखेडे स्टेडियम हे क्रिकेटसाठी प्रसिद्ध आहे. हे सर्व भारतीयांनाच नव्हे तर विश्वातील क्रिकेट प्रेमींना तसेच खेळाडूंना माहिती आहे. तर आता जाणून घ्या आपण की वानखेडे स्टेडियमची सुरुवात कशी झाली. एक प्रसंग होता. बॅरिस्टर शेषराव वानखेडे हे 1972मध्ये महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते आणि ते खूप हुशार होते. तसेच ते महाराष्ट्राचे पहिले अर्थमंत्री देखील होते. त्यांचे क्रिकेटविषयी असलेले प्रेम आणि त्यांनी MCA, BCCI यामध्ये त्यांनी अनेक पदे भूषवलेली होती. त्यामुळेच त्यांना क्रिकेटची खूप आवड होती. यातूनच एका आमदारांनी त्यांना सांगितले, आपण एक आमदाराचा सामना ठेवू. त्यांनी हाच प्रसंग आणि हाच त्यांनी मांडलेला ठराव मंजूर करण्यासाठी तत्कालीन मुंबईमध्ये असलेले एकमेव आंतरराष्ट्रीय स्टेडियम म्हणजे Brabourne, CCI cricket club of India यांच्या अंतर्गत यायचे. त्याचे अध्यक्ष विजय मर्चंट हे त्यावेळेस त्या क्रिकेट मैदानाचे अध्यक्ष होते. बॅरिस्टर शेषराव वानखेडे त्यांच्याकडे हा ठराव घेऊन गेले की आम्हाला आमदारांची एक क्रिकेट सामना ठेवायचा आहे, त्यासाठी आम्हाला क्रिकेटचे मैदान हवे आहे. पण ते म्हणाले की हे आंतरराष्ट्रीय क्रिकेट मैदान आहे, हे तुम्हाला मिळणार नाही. आणि त्यांनी खूप वाद केला, विवाद झाले आणि यातूनच त्यांनी शेवटी त्यांना ते क्रिकेट मैदान एका सामन्यासाठी उपलब्ध करून दिले नाही आणि त्यांना विनवले की तुम्ही घाटी लोक एक स्टेडियमसुद्धा बांधू शकत नाही. यातूनच आपला मराठी माणूस म्हणजेच शेषराव वानखेडे यांचा राग अनावर झाला आणि त्यांनी ठरवले की आमच्या आम्ही स्टेडियम बांधू. त्यावेळेचे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांनी त्यांच्याकडे ठराव नेला की आपल्याला मुंबईमध्ये एक नवीन क्रिकेट मैदान बांधायचे आहे. पण त्यावेळेस महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बिकट होती आणि सरकारच्या तिजोरीमध्ये नवीन मैदान बांधण्यासाठी आर्थिक रक्कम उपलब्ध नव्हती. त्यावेळेस ते त्यांना म्हणाले की फक्त तुम्ही आम्हाला जागा उपलब्ध करून द्या, आम्ही एक मैदान नक्कीच बनवू. त्यांच्या या प्रयत्नातूनच आणि त्यांनी देणगी गोळा करून 1975मध्ये मरीन ड्राईव्ह येथे त्यांनी जागा बघितली आणि एक मैदान उभे केले. ते मैदान म्हणजेच आजचे वानखेडे स्टेडियम. त्यांच्या या प्रयत्नातूनच त्या मैदानाला पुढे नाव मिळाले ते म्हणजे वानखेडे. या मैदानावर 23 जानेवारी 1975मध्ये भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यामधील पहिला टेस्ट सामना पार पडला. असेच वानखेडे स्टेडियमचा इतिहास आहे. हे वानखेडे स्टेडियम हे एका मराठी माणसाच्या यशातून उभे केले आणि या स्टेडियमला पुढे आंतरराष्ट्रीय स्टेडियमाचा दर्जा मिळाला. आणि आपल्याला माहीतच आहे, भारताने इथे 2011मध्ये विश्वकप जिंकलेला होता. तो धोनीचा षटकार आता आपल्याला नक्कीच आठवेल आणि वानखेडे स्टेडियमबद्दल ही माहिती देखील नक्कीच तुम्हाला माहिती पडली असेल. जर तुम्हाला असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बॅरिस्टर शेषराव वानखेडे यांच्या प्रयत्नातून जे आजचे वानखेडे स्टेडियम उभे झाले या प्रयत्नासाठी त्यांच्या एक लाईक जरूर करा आणि त्यांच्यासाठी दोन शब्द कमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. धन्यवाद.